नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वातावरण म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. पृथ्वी प्रणालीमधील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणून वातावरणाकडे बघितले जाते किंवा वातावरण म्हणजे काय तर पृथ्वीच्या सभोवताली असलेल्या आवरणाकडे बघितले जाते. सर्वसाधारणपणे वातावरणशास्त्र व हवामानशास्त्रामध्ये वातावरणाचा अभ्यास केला जातो. वातावरणाच्या निर्मितीविषयी जर आपण बघितलं तर पृथ्वीची निर्मिती झाल्यानंतर म्हणजे सुमारे 4.5 अब्ज वर्षापूर्वी वातावरणाची देखील निर्मिती झालेली आहे आणि सजीवांच्या अस्तित्वासाठी किंवा जगण्यासाठी वातावरण हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. सुरुवातीला आपण वातावरण म्हणजे काय समजून घेऊया. पृथ्वीच्या सभोवती असणाऱ्या वायूंच्या वेष्टनाला किंवा आच्छादनाला वातावरण असे म्हटले जाते. आणि वातावरण या शब्दाची उत्पत्तीविषयी जर बघितलं तर वातावरण हा ॲटमॉस्फिअर या शब्दापासून वातावरण या शब्दाची उत्पत्ती झालेली आहे. ग्रीक भाषेतील ॲटॉम्स या शब्दावरून ॲटमॉस्फिअर हा शब्द तयार झालेला आहे. ॲटॉम्स या शब्दाचा अर्थ पाण्याची वाफ असा होतो, तर स्पेअर या शब्दाचा अर्थ आवरण असा होतो. थोडक्यात काय, हवेच्या आवरणास आपण वातावरण असे म्हणतो. जर आपण व्याख्या बघितल्या वातावरणाच्या तर गेडेस या शास्त्रज्ञांची जर आपण डेफिनेशन किंवा व्याख्या बघितली तर ती अशी आहे: पृथ्वीच्या चोहोबाजूस असलेल्या रंगहीन, गंधहीन व स्वादविहीन वायूच्या आवरणास वातावरण असे म्हणतात. थोडक्यात काय, वातावरणातील जे काही वायू असतात त्यांना रंग नसतो, त्यांना गंध नसतो आणि स्वादही नसतो. असं जे काही वायूंचं आवरण असतं ते असं आपण वातावरण असे म्हणतो. दुसरी व्याख्या कोपोनो डिलॉग यांची आहे. वातावरण भिन्न भिन्न वायूंचे मिश्रण असून भूभाग व जलभाग त्याने वेष्टिलेले आहे. थोडक्यात काय, वातावरण वेगवेगळे वायू असतात आणि त्यांनी पूर्णपणे कवर्ड केलेलं असतं. भूभाग असेल किंवा जलभाग असेल हा व्यापलेला असतो. त्याचप्रमाणे त्रिवार्ता यांची देखील एक व्याख्या बघूया. पृथ्वीच्या घन व द्रव भागाभोवती वेढलेल्या आणि पृथ्वीचा अविभाज्य घटक बनून राहिलेल्या वायूंच्या वेष्टनाला वातावरण असे म्हणतात. वातावरणाची ज्यावेळी आपण संरचना बघतो त्यावेळी वातावरणातील घटक समजून घेणं खूप महत्त्वाचे ठरतात. वातावरणात सर्वसाधारणपणे पुढील घटक आपण अभ्यासणार आहोत. त्यामध्ये वायू असतील, पाण्याचे वाफ असतील किंवा धुलीकण असतील यांनी हे वातावरण व्यापलेलं आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीला वातावरणातील घटकामधील वातावरणातील वायू बघूया. सर्वसाधारणपणे वातावरणामध्ये विविध प्रकारचे वायू आढळतात. त्यामध्ये सर्वात जास्त नायट्रोजन हा वायू आढळतो. त्याचं शेकडा प्रमाण 78.08% इतकं आहे. त्यानंतर त्या खालोखाल ऑक्सिजन हा वायू आढळतो. ऑक्सिजन वायूचं प्रमाण हे 20.94% आहे.
त्यानंतर ऑर्गॉन हा वायू आढळतो. ऑर्गॉनचं प्रमाण 0.93% इतकं आहे. त्यानंतर कार्बन डायऑक्साईड हा वायू आढळतो. कार्बन डायऑक्साईड वायूचं प्रमाण हे 0.03% इतकं आहे. सर्वसाधारणपणे पहिले जे काही नायट्रोजन, ऑक्सिजन, आर्गॉन आणि कार्बन डायऑक्साईड हे जे वायू आहेत त्यांनी जवळजवळ 99% वातावरणाचा भाग व्यापलेला आहे. त्यानंतर neon, helium, ozone, hydrogen, krypton, xenon, methane, nitrous oxide यासारखे नगण्य प्रमाणात वायू देखील आढळतात. पहिला बघूया नायट्रोजन. सर्वसाधारणपणे नायट्रोजनचं प्रमाण हे वातावरणात 78% इतकं आहे. नायट्रोजन हा निष्क्रिय वायू आहे. सर्वसाधारणपणे ऑक्सिजनची तीव्रता कमी करण्यासाठी नायट्रोजनचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे वनस्पतींच्या पेशी मजबूत करतो, म्हणून वनस्पतींच्या वाढीसाठी नायट्रोजन हा अतिशय महत्त्वाचा वायू आहे. यानंतर दुसरा महत्त्वाचा वायू आहे ऑक्सिजन, त्यालाच आपण प्राणवायू म्हणतो. ऑक्सिजनचं प्रमाण हे 21%च्या आसपास आढळतं. मानवास व प्राण्यास जगण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते, म्हणून ऑक्सिजनला प्राणवायू असं देखील म्हटलं जातं. सर्वसाधारणपणे उंचीनुसार ऑक्सिजनचं प्रमाण हे बदलत असतं, ऋतुमानानुसार देखील बदलत असतं. सर्वसाधारणपणे ऑक्सिजन हा वायू ज्वलन क्रियेस मदत करत असतो, परंतु शुद्ध ऑक्सिजन हा सर्वसाधारणपणे हा मानवासाठी किंवा वनस्पतींसाठी हानिकारक देखील असतो. यानंतर तिसरा महत्त्वाचा वायू आहे कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण अतिशय कमी आहे, 0.03%. सर्वसाधारणपणे जैविक पदार्थांच्या किंवा इतर काही जे घटक असतील किंवा वनस्पतीचं विघटन असेल, ज्वालामुखी असेल, यातून किंवा ज्वलनातून कार्बन डायऑक्साईडची निर्मिती होत असते. प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये कार्बन डायऑक्साईडला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. वनस्पती स्वतःचं अन्न तयार करताना कार्बन डायऑक्साईडची मदत घेतात, म्हणून वनस्पतीच्या वाढीसाठी कार्बन डायऑक्साईड हा वायू अतिशय महत्त्वाचा आहे. सध्या वातावरणामध्ये 10 लाख इतर वायूंच्या कणामध्ये 315 हे कण कार्बन डायऑक्साईडचे असतात. कार्बन डायऑक्साईडची अतिरिक्त वाढ ही मानवासाठी आणि पृथ्वीसाठी किंवा वनस्पतीसाठी अतिशय घातक मानली जाते, कारण कार्बन डायऑक्साईड हा वायू उष्णतेचं शोषण करतो, त्यामुळे दिवसेंदिवस पृथ्वीचं तापमान हे वाढत आहे. त्यानंतर ओझोन. ओझोन वायू देखील तितकाच महत्त्वाचा आहे. पृथ्वीचं संरक्षण कवच म्हणून ओझोन का पाहिलं जातं. सर्वसाधारणपणे सूर्यापासून निघणारे जे जंबूपार किरणे किंवा अतिनील किरणे असतील ते ओझोन वायू थोपवतो, म्हणून पृथ्वीचं कवच देखील असं ओझोन वायूला म्हटलं जातं. त्यानंतर शेवटचे नोबल वायू.
हे वायू अतिशय क्रियाशील असतात रासायनिकदृष्ट्या, पण त्यांचं प्रमाण अतिशय कमी आहे. त्यांना त्यांचं अल्प प्रमाण आहे. त्यांना नोबल वायू असं देखील म्हटलं जातं. सर्वसाधारणपणे आपण जे बघितले की neon, helium, ozone, hydrogen, krypton, xenon यांना नोबल वायू असे म्हटले जाते. यानंतर दुसरा महत्त्वाचा घटक आहे पाण्याची वाफ. हवेतील वायूनंतर जे काही वातावरणाच्या संरचनामध्ये महत्त्वाचा घटक असेल तर तो आहे पाण्याची वाफ किंवा बाष्प. भूपृष्ठाजवळचा अतिशय महत्त्वाचा घटक हा पाण्याची वाफ हा मानला जातो. पाण्याच्या वाफेला जलबाष्प असं देखील म्हटलं जातं. वातावरणातील एकूण प्रमाणातील म्हणजे वातावरणात सर्वसाधारणपणे 4% जागा ही बाष्पाने व्यापलेली आहे. जलचक्र असेल किंवा जलचक्रामध्ये बाष्पाची अतिशय महत्त्वाची भूमिका असते. पृथ्वीवरील जीवसृष्टीसाठी देखील बाष्प अतिशय महत्त्वाचे मानले जाते. सर्वसाधारणपणे भूपृष्ठापासून 6 किलोमीटर उंचीपर्यंत बाष्प आढळते. त्यानंतर त्यापेक्षा उंचीवर जास्त बाष्प आढळत नाही, कारण 6 किलोमीटर उंचीनंतर हवामानामध्ये किंवा तापमानामध्ये बदल होतो आणि त्या ठिकाणी सांद्रीभवन ही क्रिया सुरू होते. म्हणून सर्वसाधारणपणे 6 किलोमीटर उंचीपर्यंत बाष्प आढळते. पावसाळ्यात किंवा उन्हाळ्यात किंवा ऋतुमानानुसार हे बाष्पामध्ये बदल होत असतो. पावसाळ्यात वातावरणातील बाष्प वाढतं तर उन्हाळ्यामध्ये ते कमी होत जातं. त्याचप्रमाणे बाष्पाचे प्रमाण विषुववृत्तीय प्रदेशात ध्रुवीय प्रदेशापेक्षा जास्त आढळते. जलाशयातून वेगवेगळ्या प्रोसेसद्वारे, उदाहरणार्थ बाष्पीभवन असेल किंवा बाष्पीभवन असेल किंवा बाष्प उत्सर्जन असेल, जे वनस्पतींमध्ये घडून येतं, यातून बाष्पाची निर्मिती होत असते. सर्वसाधारणपणे ज्वालामुखीमधून देखील, ज्वालामुखीच्या विस्फोटामधून देखील बाष्पाची निर्मिती होताना दिसते. बाष्पामुळेच सर्वसाधारणपणे वृष्टीचे जे आपण जे वेगवेगळे रूपं बघतो त्या देखील आपल्याला पाहायला भेटतात. पाऊस असेल, धुके असेल, दवबिंदू असतील, हे बाष्पामुळेच निर्मिती होत असते. धुलीकण हा वातावरणातील तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा घटक आहे. धुलीकण सर्वसाधारणपणे भूपृष्ठालगत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. थोडक्यात काय, वातावरणातील खालच्या भागात धुलीकण जास्त प्रमाणात आढळतात. सर्वसाधारणपणे धुलीकणांमुळे वातावरण हे अशुद्ध होत असते. धुलीकण हे साधारणतः सेंद्रिय आणि असेंद्रिय घटकापासून बनत असतात. सेंद्रिय घटकांमध्ये वनस्पतीची बीजे असतील, परागकण असतील, यांचा समावेश धुलीकणांमध्ये होतो. त्याचप्रमाणे औद्योगिक जे काही आपले औद्योगिकरण झालेलं आहे त्यामध्ये जे वेगवेगळे जे पदार्थ वापरले जातात, कोळसा असेल, पेट्रोलियम असेल, यांच्या ज्वलनामुळे देखील मोठ्या प्रमाणामध्ये धुलीकणांचं प्रमाण हे वाढत असतं. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या खडकांचं विदारण होत असेल, त्याचप्रमाणे ज्वालामुखीचे उद्रेक होत असतील, त्यातून मोठ्या प्रमाणात राख व धूर बाहेर पडत असतात, त्यामुळे देखील मोठ्या प्रमाणात धुलीकण हे निर्माण होत असतात. अशा प्रकारे आपण आज वातावरणातील हवा, बाष्प आणि धुलीकण ह्या तीन घटकांचा अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.